दक्षिण Solapur तालुक्यातील मंद्रूप येथे दोन गटात वाद झाला. या प्रकरणी चौघांविरोधात मंद्रूप पोलीस ठाण्यात तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान प्रकाश श्रीमंत तांडुरे वय पस्तीस, राहणार बोळकवठा, तालुका दक्षिण Solapur हे एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहाच्या सुमारास स्वतःच्या घरासमोर थांबले होते. याचवेळी फिर्यादी व त्याची आई शारदाबाई ह्याच दोन्ही बहिणी त्यांच्या गावी पाठवून दे असे म्हणाल्याच्या कारणावरून मनात राग धरून दोन्ही बहिणीने हात धरून भावजी सिद्धाराम याने हातातील चाकू धरून उजव्या कानावर व कानाच्या पाठीमागे, डोक्यावर तसेच पाठीवर डाव्या बाजूस मारून जखमी केले. तसेच फिर्यादीची आई शारदाबाई हिने मोठ्याने शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देऊन फिर्यादीच्या भावजीस मारण्यास सांगितले. या प्रकरणी श्रीदेवी सीताराम कोळी वय एकोणचाळीस, राहणार बोळकवठा, शारदाबाई श्रीमंत तांडुरे, ज्योती शरणप्पा तळवार, सिद्धाराम हिराप्पा कोळी याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता बी एन एस एकशे अठरा एक, तीन पाच, तीनशे एकावन्न दोन व तीन, तीनशे बावन्न नुसार गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेची नोंद मंद्रूप पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक असादे हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.